मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत gharoghari matichya chuli या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, इकडे आता ते जे काही टेंडर आहे ते पास झालेलं असतं आणि त्याच्यामध्ये विजय झालेला असतो जानकी आणि ऋषिकेशचा. ऐश्वर्याचा मात्र खूप संताप झालेला असतो. तर सारंगसुद्धा आता ऋषिकेश आणि जानकीकडे रागाने पाहत असतो, कारण त्या दोघांनाही आता खूप जळण होत असते जानकीचा विजय पाहून. आणि सगळे गावकरी हे ऋषिकेशच्या नावाने जल्लोष करत असतात. तेव्हा आता एक माणूस पुढे होतो आणि तो म्हणतो की चला ना साहेब, फोटो काढूया, असं सयाजीरावांना तो शेतकरी म्हणत असतो आणि सयाजीराव रागाने आता तिथून निघून जातात. इकडे जानकीला मात्र चांगली संधी मिळालेली असते ऐश्वर्याला सगळ्यांसमोर बदनाम करण्यासाठी आणि म्हणून ती म्हणते की एक दिवस असा होता ना ऐश्वर्या, तू मला हेच नाणं माझ्या कपाळाला लावून म्हणाली होतीस की तुझी लायकी आहे गाडी पुसण्याची आणि मला याची किंमत तू करून दाखवली होतीस. पण एक तुला आठवतं का, तेव्हा तू तर माझी लायकी काढली होतीस, पण आज त्याच 2 अंकांनी तू हरलेली आहेस, फक्त 2 रुपयांनी. एवढी लाखोची कोटीची प्रॉपर्टी असणारी मालकीन आज 2 रुपयांनी हरली. मग आता हे नाणंसुद्धा तुझ्याकडेच ठेव आणि तुला कायम याची आठवण राहील, असं म्हणून ऐश्वर्याचा हात ती स्वतःहूनच समोर घेते आणि त्याच्यामध्ये ते 2 रुपयाचं कॉईन ठेवते आणि म्हणते की आता तुला वेळोवेळी आठवेल की तू कशामुळे हरली होतीस. तर आता ऐश्वर्याचा पूर्णपणे अपमान झालेला असतो आणि त्यामुळे ती सुद्धा रागाने आता सयाजीरावांच्याच मागे निघून जाते. सारंगसुद्धा आता त्यांच्या मागेच निघून जातो. इकडे आता गावकरी लोकं खूप आता ऋषिकेशच्या नावाचा जल्लोष करत असतात. तिकडे आता ढोल ताशे वाजत असतात, खूप असा जल्लोष चाललेला असतो आणि मग त्यानंतर त्याला आता औक्षण करण्यासाठी घरी नेण्यात येतं. तर इकडे आता मग जानकीने आता औक्षण करण्यासाठी ताट आणलेलं असतं आणि ती आता ओवाळत असते ऋषिकेशला आणि म्हणते की आता खूप जल्लोष झाला, तुम्ही जिंकलेले आहात आणि त्याचाच आनंद आपण आज साजरा करत आहोत आणि यापुढेही तुम्हाला कसलीही कमी न पडू देता मी तुम्हाला कायम साथ देईल आणि आपल्याला यश येईल. तेव्हा आता ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. तर इकडे आता शर्वर ही सुमित्राला सांगत असते की आई, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. तेव्हा सुमित्रासुद्धा घाबरते आणि म्हणते की असं काय केलेस तू, कसली चुकी? तेव्हा आता शर्वरी म्हणते की ही चुकी की मी ऐश्वर्याचं ऐकून दादा आणि वहिनीला फसवणार होती. मग आता तो विषय अर्धवट राहतो, कारण मागून ऐश्वर्या आलेलीच असते. आता सुमित्रा या म्हणतात, अगं बोल ना, स्पष्ट बोल, मला नाही कळते शर्वरी, तू कशाबद्दल बोलतेस, कसली फसवणूक? आता ऐश्वर्या म्हणते मी सांगते ना तुम्हाला, थांबा. हिने काय केलं माहिती आहे का, ते टेंडर आज ते टेंडर त्या जानकी आणि ऋषिकेशला मिळालं तुमचं, म्हणजेच आपल्या कंपनीला किती मोठा लॉस झाला आहे. 2 अंकांनी तिचं टेंडर कमी असल्यामुळे तिला बाजार समितीमध्ये चांगल्या प्रकारचं टेंडर पास झालं, तिचं डील झालेलं आहे आज, असं म्हणून आता म्हणते की हे सगळं शर्वरीमुळे झालं आहे. मला सांगितलं ना तुझ्या जानकी बहिणीने, तू तिला सांगून दिलंस ना. मग सारा म्हणतो काय करत होती शर्वरी तुला तिला सांगून द्यायची खरं खरं. ऐश्वर्याने किती डोकं लावून हा प्लॅन केला होता आणि त्याच्यावर तू पाणी फिरवलंस, तुला काय गरज होती तिला खरं सांगायची. तेव्हा शर्वरी म्हणते दादा मी काहीच केलेलं नाही आहे, मला मध्ये घेऊच नको. मग आता सुमित्रा म्हणते की अरे प्लीज काहीतरी स्पष्ट बोला, मला नाही कळते तुम्ही कशाबद्दल बोलतायत. तेव्हा आता शर्वरी म्हणते अगं आई मी काही केलेलंच नाही आहे, तर मी कशाला स्वतःवरती आरोप करू, आणि जानकी बहिणीने काय सांगितले असं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मी एवढ्या मोठ्या प्रयत्नांनी तुला माझं केलं होतं आपलंसं, तुला पैसे हवे होते ना, मग तुझं काम तर होणार होतं, बाकीच्या गोष्टी तू कशाला मध्ये पडलीस, जे व्हायचं होतं ते झालं असतं ना, तुला काय गरज होती लगेच त्या जानकीला जाऊन सर्व सांगायची. तेव्हा शर्वरी म्हणते की मी काहीही केलेलं नाही आहे, फक्त मला भीती होती ते कोटेशनमध्ये कितीची अमाऊंट होती हे सुद्धा मला माहिती नव्हतं, त्यामुळे तुम्ही प्लीज मला मध्ये घेऊ नका, आणि माझा हेतू काही नव्हता, फक्त मला कोणाला फसवायचं नव्हतं आणि मला ते खूप गिल्टी वाटत होतं, पुढच्या परिणामांना सामोरं जाण्यापेक्षा मी हा मार्ग स्वीकारला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की ह्या घरात ना मला काही स्थानच राहिलेलं नाही आहे असं म्हणून आता तितक्यात आता ऐश्वर्या ही रागानेच रूममध्ये निघून जाते आणि ती टेरेसवरती येते, ती आता रडत असते. तर इकडे आता ओवी म्हणजे जानकी सर्वांना पेढे वाटत असते आणि त्यानंतर सर्वजण ते गावकरी आहेत ते पार्टी मागत असतात. तर जानकी म्हणते की आता पहिल्यांदा पेढे खाऊन घ्या, मग आपलं कसं शेतमालाचे जे काही पैसे येतील त्यातून आपण लवकरच तुम्हाला प्रत्येक गोष्ट पुरवणार आहोत. मग आता पेढे वाटता वाटता ओवी इकडे म्हणते की आई माझं एक काम आहे, करशील का? तेव्हा जानकी म्हणते मला माहिती तुला पेढा खायचा आहे ना. ओवी म्हणते की हो, पण एक नाही मला 2 पेढे हवे आहेत, कारण ती माझी मैत्रीण तिकडे माझी वाट पाहत असेल ना. आता जानकीला माहीत असतं की ओवीची मैत्रीण कोण आहे ते. ती म्हणते अच्छा त्या दिवशी तिने ते डब्यात शिरा घालून दिला ती का, ठीक आहे तू हे बॉक्सेस घेऊन जा, कारण घरात अजून पण बाकीचे जण असतील ना, मग पूर्ण फॅमिलीलाच तू वाटून दे. ओवी खूप खुश होते आणि आता ती रणदिवेंच्या घरी येते. तर आता इकडे आल्याबरोबर ती सुमित्राला भेटून म्हणते की आजी हे घे मी तुझ्यासाठी पेढा आणलाय, आज बाबा जिंकले ना. मग सुमित्रा म्हणतात की तुझे बाबा जिंकले पण मी हरली ना. मग आता त्यांचा चेहरा उदास होतो. तर आता ओवी म्हणते की म्हणजे तुला असं म्हणायला पाहिजे का की ऋषिकेश रणदिवे साहेब जिंकलेले आहेत. तर मग सुमित्रा म्हणते तसं नाही बाळा, पण मग आता पण मग म्हटल्यावर ओवी म्हणते की मला काहीच ऐकायचं नाही आजी, तू अगोदर हा पेढा खा बरं, बाबा जिंकले ना मग मला किती आनंद झाला आज, तू लवकर हा पेढा खा. आता ऐश्वर्या इकडे वरती त्या दोघींची गंमत बघत असते. तर आता सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो की प्लीज तुम्ही रडू नका ना, माझी काही चुकी झाली आहे का, मी तुम्हाला पूर्ण सपोर्ट करेल, मला सांगा काय करायचं आहे. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की तुम्ही खूप भोळे आहात, तुम्ही अगोदर म्हणालात की माझे दादा बहिणी तसे नाही आहेत, पण ते तसेच निघाले, तुमचा तुमच्या बहिणीवर फार विश्वास होता ना, तिने आपल्याला धोका दिला. आणि राहिली आता तुमची आई, तुमच्या आईवर तरी का विश्वास ठेवता, त्यासुद्धा आपल्याला कधी ना कधी फसवणारच आहेत. तेव्हा सारंग म्हणतो, अहो सुमित्रा असं नका म्हणू, ऐश्वर्या हे काय म्हणताय तुम्ही, माझ्या आईबद्दल असं नका म्हणू, माझी आई अशी नाही आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की म्हणजे तुम्ही पुन्हा आता मला याची जाणीव करून देते की तुम्ही खूप भोळे आहात, खूप मूर्ख माणूस आहात आणि तुम्हाला कोणीही फसवू शकतं. तेव्हा सारंगचा चेहराच पडतो. आता ऐश्वर्या म्हणते की तुम्हाला बघायचं आहे का, चला माझ्यासोबत, मी आत्ताच खरं खोटं करते. असं म्हणून आता ऐश्वर्या सारंगला तिकडे खाली रूममध्ये घेऊन येते आणि त्या तिथून ते दोघंजण आता सुमित्राची गंमत पाहत असतात. आणि आता इकडे ओवी म्हणत असते की आई आजी घे ना गं लवकर बाबांचा विजयाचा पेढा. आता ऐश्वर्या इकडे म्हणते की मला तुम्हाला हे सांगायचं होतं, इकडे आई पेढा खात आहे कारण आपण हरलो ना, आपल्या हरल्याने त्यांना आनंद झाल्याने म्हणून ते पेढे खात आहेत. तेव्हा सारंग कसलाही विचार न करता त्याला सुद्धा असं वाटतं की ऐश्वर्याच बरोबर आहे, म्हणजे आईच्या मनात असं काही आहे, त्याचा गैरसमज होतो आणि तो जोरात आवाज देतो, आई हे काय करतेस तू, तू कसला पेढा खातेस? तेव्हा सुमित्रा म्हणते की अरे ओवीने मला पेढा दिला, ऋषिकेश जिंकला ना. मग आता सारंग म्हणतो म्हणजे मी हारलो म्हणून त्याची जाणीव करून देत आहेस का मला? आता ऐश्वर्याने भरल्यामुळे तर सारंग खूप चिडलेला असतो. तर सुमित्रा म्हणते नाही रे बाळा, असं विचार नको करूस, माझ्यासाठी सर्व सारखेच आहेत. पण तरी सारंग चिडलेला असतो. तो आता सुमित्राच्या हातावरचा पेढा जोरात पुढे फेकून देतो हॉलमध्ये आणि त्यानंतर तो ते पेढ्यांचा बॉक्ससुद्धा घेऊन फेकून देतो. इकडे ओवीला खूप वाईट वाटतं, ती म्हणते की अरे सारंग काका. सारंग म्हणतो ए गप तू, आणि लगेच सुमित्राला म्हणतो की हिच्या आईबापामुळे आज माझी किती इज्जत गेली माहिती आहे, अख्ख्या गावकऱ्यांसमोर ती जानकी माझ्या बायकोचा अपमान करून निघून गेली, मला वाटेल ते बोलली, मी भिकारी आहे का, आणि बिलकुल आहे हे बेडे मला नकोय. आता सुमित्रा म्हणतात की ह्या घरात काय चाललंय ना मला काहीच कळत नाही आहे, कोणाची एकजूट राहिलेलीच नाही आहे, जो तो आपल्या आपल्या मनमर्जीप्रमाणे वागतोय. ऐश्वर्या म्हणते की तुम्ही अगोदर रूममध्ये जा, प्लीज रूममध्ये जा तुम्ही अगोदर, असं म्हणून ती सुमित्राला रूममध्ये पाठवते. तर ऐश्वर्या लगेच इकडे सारंगला म्हणते की आपली ना काही सत्ताच राहिलेली नाही आहे, तू ना सध्या हा विचार कर की आपल्याला त्या कंपनीपासून काय फायदा होणार आहे. तू ते काल जे काही केलं ना बेडरूममध्ये मला बिलकुल पटलेलं नाही आहे, काय त्या बेडरूममध्ये सगळ्या फुलांच्या पाकळ्या, काय सगळं ते लाईट वगैरे मला नाही पटलेलं आहे. अरे सारंग, तुझं जर मन जिंकायचंच असेल ना मला तर तुला माझं ऐकावं लागेल, माझं मन जिंकावं लागेल अगोदर, आणि मी सांगते ते करावं लागेल, तुला मान्य आहे का? अगोदर तू ना आपल्या कंपनीवर फोकस कर आणि त्यानंतर ह्या बाकीच्या गोष्टी, मग जबाबदारी. मला आता काहीच सांगू नको आणि मी तुझं काही ऐकणार नाही आहे. तेव्हा पुन्हा एकदा सारंगला वाईट वाटत असतं, पण त्याला अजूनही हेच वाटते की ऐश्वर्याच योग्य आहे आणि बाकी घरातील सगळेजण हे म्हणजे पापी आहेत आणि ते कर्मकांड करतात असं त्याला वाटतंय. सारंगचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे. वरतून आता ऐश्वर्या म्हणते की तू त्या आजीचं ऐकू नकोस, तू प्रत्येक वेळेला तुला कोणी काही सांगितलं ना तेच ऐकतो आणि हे खूप चुकीचं आहे. स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिक, माझ्यासारखं राहा, स्वावलंबी बन, असं आता ऐश्वर्या सारंगला शिकवत असते. तर पुढे आता ओवी उभी असते आणि ओवीला लगेच आता ऐश्वर्या हाकलूनच देते. आता ओवी रडत रडत घरी येते आणि लगेच म्हणते की आई, तू मला पेढे द्यायला पाठवलं तर होतं, आणि रडून रडून सांगत असते की मी ते पेढे माझी मैत्रीण म्हणजे मी मैत्रिणीकडे गेलीच नव्हती, मी आपल्या आजीच्या घरी गेली होती, पण तिथे काका मला खूप ओरडले आणि त्यानंतर मला त्यांनी ढकलून पण दिलं आणि पेढेसुद्धा फेकून दिले. आता हे नेमकं बोलणं चालू असताना तिथे ऋषिकेश आलेला असतो आणि त्याने सगळं ऐकलेलं असतं. तेव्हा त्याच्या हातामधली पिशवी खाली पडते आणि जानकीचं लक्ष ऋषिकेशकडे जातं. जानकीला धक्काच बसतो, कारण ऋषिकेशला ही गोष्ट कळाली आहे की सारंगने कशा प्रकारे बिहेव केलं ओवी बरोबर. म्हणून आता सारंग म्हणतो, अच्छा असं आहे का, त्यांना बघवत नाही आहे का माझा विजय, थांबा बघतोच आता, असं म्हणून आता ओवी आणि जानकीला तो बाहेरून कडी बंद करून रागातच रणदिवेंच्या घरी येतो. तिथे आल्याबरोबर तो ऋषिकेशला जाब विचारतो की तू माझ्या मुलीला ढकलूस कसं काय शकतोय, तू माझ्या विजयाचे पेढे फेकलेस. आणि लगेच दोघांमध्ये वाद सुरू होतो. तो प्रेक्षकांनो, पुढे काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.